जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज पेलवान चंद्रादादा पाटील आयोजित भव्य दिव्य श्रीनाथ केसरी फॉर्च्युनरचे मैदान पार पडत आहे. मित्रांनो, आजच्या फॉर्च्युनरच्या मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका स्वर्गीय रणजित निंबाळकर सरांचं काळीज सुंदर देखील आला होता. मित्रांनो, आज आपल्या सर्वांचा लाडका सुंदर नक्की कोणत्या गटाला पळाला व गट पास झाला की नाही याचीच अपडेट आपण तुम्हाला आता देणार आहे. तर मित्रांनो, स्वर्गीय रणजित निंबाळकर सरांचं काळीज सुंदर दुसरा गट क्रमांक 6मध्ये पळाला. मित्रांनो, आज आपल्या सर्वांचा लाडका सुंदर गट क्रमांक 6मध्ये वडूजकरांच्या वादळीसोबत पळाला. पण मित्रांनो, या गट क्रमांक 6मध्ये सुंदरची हार झाली आहे. तर मित्रांनो, या गट क्रमांक 6मध्ये घोटकरांचा सर्जा आणि कंदूरचा राजा यांची गाडी देखील होती. आणि मित्रांनो, या गट क्रमांक 6मध्ये कंदूरचा राजा आणि घोटचा सर्जा यांनी बाजी मारली आणि त्यामुळेच आपल्या सर्वांच्या लाडक्या स्वर्गीय रणजित निंबाळकर सरांचं काळीज सुंदरला गट क्रमांक 6मध्ये पराभव स्वीकारावा लागला आहे. तर मित्रांनो, काही हरकत नाही, नक्कीच येत्या मैदानामध्ये सुंदर कमबॅक करताना पाहायला मिळेल, यात काही शंकाच नाही. तर मित्रांनो, अपडेट आवडली असेल तर व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर मग भेटूया असेच नवनवीन व्हिडिओ घेऊन.